नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड आफ्टरनून. दुपारचा टायमिंग झाला आहे आणि आज आलो रानात. म्हणलं उन्हाळ्यात <clears throat> काटाड्या होत्या ते पेटवून दिल्या आणि परत म्हणलं पाऊस पहिल्यांदा पडला तेव्हा काही रान नीट नव्हतं, म्हणजे रानात काटाड्या होत्या आणि परत काटाड्या हे गोळा केल्या, पेटवून दिल्या आणि परत रान फणलं ट्रॅक्टरनं आणि परत पाळी घातली. म्हणलं तुरी पेरा येतेल्या, पुन्हा त्याच्यावर काही पाऊस पडलाच नाही. मग म्हणलं रानात जाऊन यावं, रानाला कसं पाळी घालावं लागते का काय करावं लागते. <clears throat> अजून ज्वारीला तर अजून टाईम आहे पेरायला, आणि तोपर्यंत म्हणलं जाऊन यावं रानातनं. तर <clears throat> आलोय आज रानात. तर रानात आलोय, जरा हायवलं रानात, पण बघा की फन पाळी केली तरी चगाळ कसलं आलंय लगेच. चगाळ तर कसलं वाटतंय तुम्हाला दावतो चगाळ बघा. हो का, रानात फन पाळी केली आणि ह्या आठवड्यात पाऊस जरा सारखी रिपरिप चालू आहे ना, तर हे बघा असं तण आले. किती तणाला जोर आहे काय माहिती, अजून तर काय केलं बी नाही. <clears throat> नुसतं फणायला पैसे, पाळी घालाय ते फणलं आणि रोटरलं. तर बघा असं तण आलं या, हे बघा असं तण आलंय. ह्या इकडल्या बाजूला जरा आहे कमी, इकडल्या कोपऱ्यात तरी जास्तच तण आहे. हे बघा इकडं जरा थोडं कमी आहे. एक आठवड्याचा ढिगारा थोडा राहिलाय अजून इथं. तर बघा असं तण आहे आणि खाली बघा उगवतंय तितकंच. काय तणाला इतका जोर कुठनं आलाय, धान उगवत नाही पण तण उगवतंय मरणाचं. इकडं जरा थोडं आहे पाताळ, पण इकडं जास्तच आहे बघा ही. आणि इकडं आहे जरा पाताळ आहे थोडं ही, पण इकडं जादा तण आहे बघा ही. मी बरोबर निम्यात उभा राहिले. इकडं आहे जरा कमी आणि इकडं जास्त आहे. आभाळ पण आले, पण काय करायचं आता, ह्याला रोटरावं लागेल आता. एकदा ह्याला काहीतरी रोटरावं लागेल, नाही तर पाळी तर घालावं लागेल. आता हे कुठलं नक्षत्र आहे काय माहिती त्याच्यावर. आणि शेतकऱ्यांना तर कसं करायचं अवघड आहे. बसतो थोडं खाली. आणि बघा की आता काही कसलं तण वाढले. आणि फणलं पहिल्यांदा तसल्या फणशी फणाने फणलं आणि परत पाळी घातली, ही रोटरलं. अजून त्या रोटरवाल्याचं पैसे द्यायचे ते तवरच तण तर वाढले. <clears throat> काय करावं, टेन्शनच येतं बघा लय असं. आता बघू, आता ज्वारी ज्वारी काय आता ज्वारीशिवाय पेरता येणार नाही. आता बघा की आता ही श्रावण महिना, आता रक्षाबंधन झाले, अजून कमीत कमी एक महिनाभर तर ज्वारीला पेरणीला टाईम आहे. <clears throat> कारण गणपती पडायच्या पौर्णिमेपासून पुढं पेरण्या चालू होत्यात, म्हणजे पक्ष पंधरवडा किंवा नवरात्रात, शक्यतो नवरात्रातच पेरते आमच्याकडली इकडची. पण मी म्हणतोय जरा थोडं कारळच करावं, थोडा हरभरा आणि थोडं ज्वारी बी असंच करावं थोडं थोडं. शेजाऱ्याचं बी आहे आमच्या ते चुलत भावाचं बी रान आहे, 2-3 एकर, ती बी करावं म्हणतोय <coughs> त्यांना विचारून. तर ज्वारी तर एवढी ज्वारी तर कधी काढायची, तुम्ही तर गेल्या वर्षी बघितले ज्वारीला कसं असतं, ज्वारी उशिरा निघते आणि पेरायला ज्वारीला पेरली की पुन्हा ऐन उन्हाळ्यात ज्वारी निघते. हरभरा कसं जरा लवकर निघतो आणि तुरी पेरल्या असत्या तर तुरीला पहिल्यांदा आमचं रान नीट नव्हतं आणि परत पाऊस 2 महिने पाऊस आला नाही. उडीद बरं झालं उडीद ती पेरला नाही ती, नाहीतर उडीद पेरला असता का. आता शेजाऱ्याच्यात बघितलं उडीदाला दोन दोन शेंगा द्या, बी एवढ्या महागाचं आणायचं, त्याला फनपाळी कराय पैसे, पुन्हा पेराय पैसे आणि आता अजून काढायला. <clears throat> तर अवघड होतंय बरं का खरंच शेतकऱ्याचं. तर बघा की पाऊस आणि मोठा पाऊस नाही अजून, नुसती रिपरिप चालू आहे. आणि त्या रिपरिपीतनं काय झालंय, बारीक अशी रिपरिप चालू झाली की तण जास्त वाढते या. <clears throat> मग मी म्हणतो आता ज्वारीला बी उशीर लागतो निघायला, परत बी म्हणलंय थोडा हरभरा आणि सूर्यफूल करायचा नाद चाललाय. बघू अजून महिनाभर टाईम आहे, पण ह्याला पेरायच्या अगोदर ह्याला एकदा रोटराव तर लागल, <clears throat> नाहीतर फनपाळी तर करावं लागल. बरं, वासनीचं याल तर हो का कसलं उगवलं ते नुसते हे. हो का, ही वासनीचं याला जायचं बघा ही. आणि ही वासनीचं याल आहे तर शेरड ही खाल्ल्यावर लय दूध देते ती. आणि मित्रांनो सांगायचं म्हणजे हे आमचं देवा काय वासनीचं याल म्हणजे कुठं बी गावतंय देवा, हो का, सगळं वासनीचं यालच आहे इथं. हो का, आमचं देवा का रानातच आहे. ही आमचं देवा काय वासनीच्या यालाचं. <clears throat> ह्याचं काढते ती आणि चुंबळ करून मंडपाला बांधते ती लग्नात. तर हे आमचं देवा काय. तर असू द्या. तर बघा आता मग ज्वारी पेरायची <clears throat> का हरभरा पेरू का सूर्यफूल पेरू, काय मला कळ नाही उमज नाही. पण बघू आता काहीतरी केल्याशिवाय भाग नाही. आता ह्याला एकदा अजून पैसे घालावं लागतील, एकदा कसं दोनदा. आता ह्याला एकदा पाळी घालावं लागन किंवा रोटरावं तर लागन. मी तर म्हणतो पाळी घालण्यापेक्षा रोटरला चांगलं का, तर रोटरला म्हणजे काय होईन, हे होईन, चगाळ भुगा होईल आणि चगाळ मरल्या जाईल सगळं. पाळी घातल्यावर काय होईल, पेरताना पुन्हा फणात, पेरणीच्या टिपणीमध्ये चगाळ अडकल.
तर आबाळ लय आले, घरी जावं लागन. पुन्हा इकडं आलं की गाडी निघत नाही. काळं रान आहे रस्त्याने, त्या तिथपर्यंत गाडी जात नाही. निम्यापासून पुढं जाते. तर लगेच हो का धनुरा <clears throat> बेला आलाय लगेच. तर ह्याला एकदा रोटरावंच लागेल. एकदा याला एकदा रोटरलं म्हणजे डायरेक्ट पुन्हा ज्वारी पेरावं लागेल. म्हणजे ह्याला बघा की 5-6 हजार रुपये, 5-7 हजार रुपये मध्ये गेलं. आता अजून 2-4 हजार रुपये रोटरायला लागते आणि 2-4 हजार रुपये पेरायला लागते ना. म्हणजे 10-15 हजार रुपये जाते ते, पण उत्पन्न किती निघतंय? निदान 50,000 तर उत्पन्न निघायला पाहिजे ना, असं मला वाटतंय. पण काय करावं, असं सगळं तणच आहे, लय तण आहे हो इकडं, अवघड आहे सगळं. <coughs> वल धरून राहिले, पण उडीद नाही पेरला. पण माझं म्हणणं होतं की तुरी असते म्हणजे पेरले असते म्हणजे जरा तुरीचं थोडं काहीतरी हातभार झाला असता आपल्या घराला. तर बघू आता ह्याला वापशावर एकदा रोटरावं लागेल, कारण अजून 1.5 महिना टाईम आहे <clears throat> पेरणीला. कमीत कमी आता रक्षाबंधन म्हणलं घाटात म्हणलं तरी बरोबर 1.5 महिना आहे. <clears throat> तर 1.5 महिन्यात एकदा, 1.5 महिन्याच्या आत म्हणजे ह्याला थोड्या दिवसात ते 8-15 दिवसात तर ह्याला पाळी घालावं लागेल किंवा रोटरावं लागेल. नाही जर रोटरलं तरी बरोबर <clears throat> तणाला मार खाणार आहे. तर कधी व्हायचं मित्रांनो आमच्या रानात असा ऊस? तुमची साथ असली तर नक्कीच होईन. शेजाऱ्याचा ऊस कसला आलाय, होईल ऊस तुमच्या आशीर्वादाने. बोर घेतला म्हणजे ऊस होईल. तिकडं जरा हाय तण पातळ आहे, <clears throat> पण तिकडे जास्तच आहे तण. आता ह्याला चांगला वापसा होऊन द्यावा लागेल रोटरायला, तेव्हा हे सगळं तण मारल्या जाईल. आणि म्हणजे मग रोटरलं की लगेच थोड्या दिवसांनी मग 2-4-5 दिवसात किंवा 4-8 दिवसाच्यात लगेच ह्याला पेरणी करावं लागेल. <clears throat> नाहीतर काय होईल परत, ह्याला एकदा तर खर्च करावा लागणारच आहे. तिकडं आबाळ आलं, इथं वर दिवस दिसतोय, पण आबाळ बी काळं भंगार आले. <clears throat> तर असं आहे मित्रांनो शेतकऱ्याचं, बघताय तुम्ही किती अवघड आहे. बऱ्याच दिवसातनं शेतात आलो, बऱ्याच म्हणजे आता काय तो पेरलं नव्हतं त्याच्यामुळे काय यायचं नव्हतं. आता पीक असलं म्हणजे माणूस कसं हेलपाटा घालतं, काहीतरी करतं. माझा नाद आहे सूर्यफूल किंवा काहीतरी, बघू आता काहीतरी फिरीन ज्या त्या वेळेस, पण एकदा पाळी घालावं लागणार आहे ह्याला, कारण किती चगाळ वाढले रानात लगेचच. पावसाने धान येणार नाही पण चगाळ लगेच येणार. <clears throat> आणि आम्हाला इथं शेजाऱ्याचं इथं घर झाले बांधकऱ्याचं, म्हणजे पाऊस पाणी आलं तर टेन्शन नाही. नाहीतर इकडं निवारा नव्हता, पाऊस जरी आला काहीतरी. इथं त्यांनी सलाप आहे, इथं अजून चालू आहे त्यांचं, आत मटेरियल पडलाय तसंच हे. इथपर्यंत येते गाडी, पण चिखलात इकडं जास्त पाऊस झाल्यावर येत नाही इकडं गाडी, काळं रान असल्यामुळं निघून जाते. तर एका ताईनं गेलो इकडं बोललं होतं, म्हणलं जातानाच आता रानातनं जावं म्हणून गेलो, तर शेंगा दिल्या ते. हे बघा, हे बघा, हे शेंगा दिले ते, हे पिशवीत थोडं गहू दिले ते, शेंगा दिले ते, ह्या पिशवीत थोडं गहू दिले ते. शेंगा म्हणलं तर किलो 1.5 किलो शेंगदाणा परतेलं. तर चला मग मित्रांनो, जातो घरी, आबाळ लय आले. आलतो रानातलं. काही मला ताई दादाची कमेंट आली, ते योगेश भाऊ शेतात काय केले दाखवा. तुम्ही तर बघितले, काळा भंगार आहे, निम्या रानात तण जास्त उगवले, त्याच्यामुळं काही केलं नाही. आता ज्वारीशिवाय काही पेरता येणार नाही. ऊस लाल भडक आहे बघा, हे खायला गोड लागतो ऊस खायला. मी एक दिवशी <clears throat> चतुर्थी उपास होता म्हणून खाल्ला होता, गोड आहे खायला. एक ऊस खाल्ला आपण, ती पोटच भरलं माझं. मग मित्रांनो, कसा शेतातला व्हिडिओ वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, कारण ताई दादाची कमेंट आलती म्हणून योगेश भाऊ शेतात काय केले म्हणून शेतातला व्हिडिओ काढलाय. तुम्ही शेतातला व्हिडिओ लय दिवस झालं दाखवलं नाही, पण काही नसल्यामुळं दावलं नाही, पण पेरणी केल्यावर नक्कीच दाखवल. काय पेराय अजून टाईम आहे, 1.5 महिना टाईम आहे पेरायला. आणि कुणाकुणाला वाटतं योगेश भाऊच्या रानात असा ऊस असावा, नक्की सांगा. ह्या वर्षी घर होईल, पुढच्या वर्षी नक्कीच ऊस असेल आपल्या रानात, किंवा तरकारी असेल किंवा काहीतरी असेल, पाणी असलं म्हणजे माणूस काही पण करते. तर चला मित्रांनो, असू द्या मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. शेतातला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला मग, धन्यवाद, बाय.